नमस्कार मंडळी, मी समाधान पाटील तुमचं स्वागत करतो आपल्या हक्काचा मराठी चॅनल, ज्याचं नाव आहे आम्ही मोठे भोमकर आगरी किंग जय हनुमान. तर संडे स्पेशल मस्तपैकी मोठे भोम गावामध्ये आमच्या मस्तपैकी अंडर 90 मॅचेस आहे. तर डिगाटेवरून टीम आलेलं आहे, पेमूची टीम आलेलं आहे खेळायला. तर त्यांच्यासाठी मस्तपैकी जेवण वगैरे बनवलं आहे आणि चला पाहूया ते किती राऊंड जिंकतात वगैरे. चला या ब्लॉगमध्ये संडे स्पेशल अंडर 90 क्रिकेट मजा. किलो चिकन आणलं मस्तपैकी, तर तोडून घेतला. तर त्याच्यात आपल्याला काहीतरी रेसिपी बनवायची आहे संडे स्पेशल. तर चला रेसिपी बनवायला स्टार्ट करूया. गाईज, या भाकरी घ्यायला, चिकन आणि भाकरी मस्त चुलीवर. तर चूल पेटवले मस्तपैकी. कांदा, टॅमॅटो, मिरची, लसूण, कढीपत्ता मस्तपैकी कटिंग करून घेतलेला आहे. चिकन पण मस्तपैकी धुवून घेतलेलं आहे. तर चला आता आपण रेसिपी बनवायला स्टार्ट करू. आणि टोप पण घेतलेला आहे. टोपा थोडे राखडे लावले, म्हणजे टोपाला मस्त लागायला नको, काला काला नको व्हायला. तर मित्र, आपण काय बनवतो आता? काय बनवतोस तू? तू काय करतो? हां, काय करतो तू? खेळतो. आणि हातावर चटका घेतला बसून. बघू दे बघू. काही नाही सांग. तापत ठेवले. काय तुम्ही पाहू शकता, आता मॅच खेळायला आलेली मंडळी पाहूया किती आहे. बाबा, दिघाटीची गँग आलेली आहे. या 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 या. काय प्लॅनिंग काय तुमची, कशी काय? आ, किती जण आलो तुम्ही? गाडी कुठली आणली हो? तर पाहूया आपण बॅट पाहूया पहिले. आमची नाही, दादाची आहे. हा, दादाची बॅट
ही काय बालाची.
टाकलाय. तेल जामात तापलेला आहे. कढीपत्ता, लसूण पेस्ट, कांदा. तर कांदा पूर्णपणे शिजवून घेऊ.
आणि मिरची एकदा टाकू.
सर्व पदार्थ एकत्र केलेलं आहे, शिजवून घेऊ पूर्णपणे. त्याच्यानंतर मसाले टाकू. मानसे.
मसाले आगरी कोली मसाला, हळद, एव्हरेस्ट चिकन मसाला आणि मीठ, तर तेच मसाले आपण वापरतो नेहमी. आणि पेस्ट आपली मस्त शिजलेली आहे.
मसाले टाकूयात. आगरी कोळी,
हळद,
हळद,
नॉर्मल पाणी. चिकनमध्ये बटाट पण टाकणार आहोत, त्याचे बटाटे सोलून घेतले. काय बनसे वेले आता?
चिकन.
चला तर चिकन टाकूया. मस्त एक कालून घेऊ मित्र मसाला लागेल. चिकन मसाला टाकूया आता. चुलीवर चिकन, चुलीवर संडे स्पेशल. नॉर्मल पाणी. चला उकळा आला की आपण बटाट टाकून घेऊ.
नाही उकळला नाही, आता लगेच टाकू.
लगेच टाकता?
सोडल्यावर.
ठीक आहे चालेल, लगेच बटाटा टाकायचा आहे. टाकून घेऊ एकदा. पाणी चांगलाच आहे तर बटाटा टाक. चल आता आग पेटो मस्तपैकी, म्हणजे आग आहे थोडीशी आणखी पेटो, म्हणजे उकळा लवकर येईल. तर गाठली मार.
हा, चवीनुसार मीठ
मीठ पण टाकता? मीठ पण टाकून घेऊ.
डायरेक्ट टाकतोय.
तर चिकन होते आपलं रेडी. तर चला आता भेटू चिकन रेडी झाल्यानंतर. तर मस्त की वाटण वाटला पाट्यावर. तर एका साईडला भात पण ठेवलं रेडी. चिकन झालं रेडी, फक्त वाटण टाकायचं राहिलेलं आहे. तर वाटण टाकून घेऊ. तर चिकनमध्ये आता वाटण टाकायचं राहिलं तर वाटण टाकून घेऊया. तर गाईज चालू खाडीवर आता भीमूची मॅच आहे, पहिलाच राऊंड आहे. तर पहिलाच राऊंड आहे आणि पहिल्याच राऊंडला चाललोय. चला दिघाटी आणि वेशवी अशी मॅच आहे. चला बघूया आपण. हा
बरं लोची पट पार भाकरीला बरोबर केलं लोचीवाला.
की बॉल.
बॅटिंग चालली ना.
नारदाच्या गोटीची.
आटपतीन तर बरं आहे. काय जायला बॉल टाकता.
वाय.
बॉल किती?
हो रिवर्स शॉट गेला गेला.
ब्लॉगर आहे तरी सोड.
दोन बॅक टू बॅक.
ए षटकार नाही.
बाबा चालीस बाय
इकडे खेळतो आमच्या पट्टीवर बॉल टाकणं सरळ नाही.
मी बोललो आउट झालं तेव्हा वाटलं आयला टच केले.
लेगला
कंच रे.
पन्या काय आहे पन्या? एक दोन तीन चार काय बॉल टाकता म्हणून वशिनीकरांची केलं होतं काय म्हणून केलं होतं का?
ओ हो.
याच्या हातनं कॅच ती तशी जाईल कॅच.
तिकडे जाईल.
दोघ जण आहे अशी.
हा बॉल असं
होता.
हम्म.
बॉल.
ओहो.
पोरता रोनकला.
ती नाही.
पाणी हाय, ग्लास नाही.
डॉट बॉल.
नंतर अजून एक होईल, नंतर तुमचा.
अरे त्याला सांग नको, चुती आहे काय रे तो?
अरे.
याच्यानंतर आपला होईल, नंतर साकली. यार जवा आहे रे तो आर्यन.
अरे भडवे, असं काय बोलता उरे बोलता स्वतः म्हणता काय करत.
यावी गेलता काय?
ओ.
काय ना समोर.
अरे बाबू कॅच होती, धाव.
आई जोली, मी कधी मोठे पोरला केलोच नाही. मी हरवलं माहिती.
दोन ना. ए यो बॉलर कोण आहे रे?
थांबे, हात नाही काढा होय. त्याने काय होणार आहे?
काय नाही,
मजा येते बॉलिंग टाकायला.
बाबा गावते आहे ना तुमच्या, तुम्ही भिवू नका, बिंदास केला.
अरे.
कती यो बॉल नो होता कोणता नो नो आयो. ए ओव्हर. यो बॅटरने धंदा लावला आहे यांना.
ये बॅटर नाही काय? षटकार कोणी मारला?
तो अरे नाव त्याला साईक दे बरं.
हे तुझ्या बापूसली.
काय तिघच एकच आउट झालाय ना त्यांचा, एकच झालाय बरोबर.
तिघाच आहेत.
बरोबर आहे. असा कसा बॉल स्टॉप आहे अनमोल? Ball stop.
मी तो.
अरे मॅच आहे दादाची. पहिला राऊंड जिंकलो, कसं वाटतं तुला? हा? मस्त ना? पहिली मॅच जिंकल्यावर पोरा कुठं जातात ते जेवाला, तर चालून त्यांना घेऊन जेवाला. जिंकलं तरी यांचा गोंगाट काय खपन आहे.
अरे एवढा एवढा बोलतोय
थांब, इशारे इथे.
तिकडे जाशील जा, इकडे एक राऊंड मारला ना जातोय.
त्यांची करा, त्याची करा ना.
हा.
जाते मी रनआउट झालो.
तुझ्या अंगावर
मारल्यानंतर आमची पोरा.
घे बाबू, घे बाबू, घे. अरे घे.
ए पोडको जेवार. अरे होईल मॅच चालू. दोन मॅच जिंकल्यानंतरचा आनंद पेमूचा पाहू शकता तुम्ही. थंडा वाटायला सुरुवात केली त्यांनी. Thank you पेमू. अर्धी टीम गेली, अर्धी टीम रिलॅक्स होते, अर्धी टीम गेले करंजाला खेळायला.